नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अतिशय सुंदर कविता. जन्मले ऑगस्ट महिन्यात थोर असे समाजसुधारक, अण्णाभाऊ साठे नाव त्यांचे, लोकशाहीर आणि लेखक. सांगली जिल्हा वाळवा तालुक्यात वारेगाव असे त्यात एक, बाप भाऊराव आई बालूबाई त्यांच्या पोटी जन्मला लेक. होई जातीभेद खूप टाकले तरी शाळेत, दीड दिवस राहिले शिक्षकांनी काढले मारीत. प्रतिभा अंगी तरीही किती पस्तीस कादंबऱ्या पंधरा लघुकथा, लिहिती दहा पोवाडा शैलीत गाणी अन एक डझन होती पटकथा. मुंबईत आले तेथेच रमले मुंबईची लावणी धाराधार, शोषण करणारी इथे जमात सांगे मुंबईचा गिरणी कामगार. फकीरा मिळवी राज्य पुरस्कार अनुवाद साहित्याचा सर्व भाषेत, डॉक्टर बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला नम्रपणे करी समर्पित, नम्रपणे करी समर्पित. वैजयंता वारणेचा वाघ अशी ही साताऱ्याची तऱ्हा, कादंबऱ्या अशा हो खास सात चित्रपटात फकीरा गाजे हा. नाटक शाहिरी पोवाडा रशियात तो पहा नेला, शिवराय परदेशी पहिल्यांदा हा लोकशाहीर घेऊन गेला, हा लोकशाहीर घेऊन गेला. पहा पन्नाशीच्या आतच केला काळाने कसा घात, लोकशाहीर साहित्य सम्राट विलीन होई पंचतत्वात, विलीन होई पंचतत्वात. साहित्य तुमचे वाचता अंगावर शहारे काटा, मागणे एकच मागतो आता चालावे आम्ही तुमच्याच वाटा, चालावे आम्ही तुमच्याच वाटा.